पाचोरा तालुक्यातील कुऱ्हाड खुर्द येथील वॉर्ड क्रमांक 1 तेवढा भागातील अजहरी नगर व वॉर्ड क्रमांक 2 मधील खाजा नगर असून या भागात गोरगरीब मोलमजुरी करून पोट भरणारे लोक राहतात. परंतु या भागात कुऱ्हाड खुर्द ग्रामपंचायतीने कमालीचे दुर्लक्ष केले असल्याने सांडपाण्याच्या गटारींची साफसफाई केली नसल्याने पावसाळ्यात मोठ्या प्रमाणात पाण्याचे डबके साचले आहेत. यामुळे या ठिकाणी डासांची उत्पत्ती मोठ्या प्रमाणात होऊन नागरिकांना डास, सापांचा उपद्रव सहन करावा लागत आहे. तसेच रस्त्यावर चिखल झाला असून रहदारीला अडथळा निर्माण झाला आहे. पाणीपुरवठा योजनेच्या पाईपलाईनला ठिकठिकाणी गळती लागली असल्याने नळांना दूषित पाणी येत असल्याने नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले असून डेंग्यू मलेरियाची लागण झाली असून बरेचसे रुग्ण छत्रपती संभाजीनगर, जळगाव, पाचोरा येथील दवाखान्यात उपचार घेत आहेत. याबाबत ग्रामसेवक व प्रभारी सरपंच यांना वारंवार सांगितले असता परंतु ते दुर्लक्ष करत असल्याचा आरोप रहिवासींनी केला असून येत्या 8 दिवसात सुधारणा न झाल्यास आम्ही आंदोलन छेडणार आहोत असा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे.
मेरा नाम है यास्मीन जाबिर काकर. हमारे तरफ बहुत तकलीफ है. घान घान फेंकने को जाते तो लोग कल्ला करते संडा.
रस्ते की हालत क्या है अभी?
रास्ते की हालत है कि पानी आता तो घर के सामने तुमता, गडरा तुमता और घर में पानी घुसता और बच्चे उनको बीमार पड़ते. हमारे गरीब लोग है, हमारे कने पैसे नहीं है.
इससे क्या बिच्छू काटे दास
इससे बिच्छू काटे आते, बड़े बड़े सांप आए थे, मच्छर कीड़े मकोड़े सब आते हैं.
मच्छर के
घान फेंकने को जाते तो.
अभी कितने लोग बीमार है तुम्हारे घर में?
हमारे दुकान दो एक लोग बीमार है.
पीने का पानी कैसे आता?
पीने का पानी आता, साफ सफाई नहीं आती, पीने का पानी आता, बहुत तकलीफ आती. 8-10 दिन के अंदर आता संडास.
तुम्हारे संडास की क्या तकलीफ है? महिला शौचालय है कि नहीं?
नहीं है, बहुत तकलीफ है लेडीज की, संडास की बहुत घान है, बहुत तकलीफ है.
अभी बारिश के दिन में कचरे में जाना पड़ता बाहर.
तो सब कचरे में जाना पड़ता है, बहुत तकलीफ है लेडीज की, बाहर जाने के वास्ते बहुत तकलीफ है, बहुत घान है.
और क्या क्या तकलीफ है?
और तकलीफ है कि इधर लोड आने को ना, गटर निकालने को ना, इधर गटरा नहीं है, बहुत घान है. इधर झगड़े बहुत होते हैं लेडीज आके और हाँ शौचालय ना लेडीज के वास्ते और बच्चों की बहुत पैसा है वापरने की, लान लान बच्चों की.
शौचालय होना, मलेरिया डॉक्टर आते रहते क्या?
नहीं, कोई नहीं आता, कोई नहीं आता, नहीं कोई नहीं आता.
मलेरिया डॉक्टर कोई आता नहीं.
बानोबी फारूक.
कहाँ रहते?
या देवला में.
कौन सा गाँव, कौन सा नगर है?
कुराड़. ये हाजरी नगर.
अभी क्या क्या समस्या है तुमको यहाँ, क्या क्या होना क्या नहीं है?
हमारे को पहले से खंबे होना, लेट के खंबे होना और चारे होना और पानी होना, पीने का अच्छा पानी होना, पूरा गटर का पानी आ रहा नल में.
हाँ, और पानी, पीने का अच्छा पानी होना, गटर का पानी आ रहा नल? अभी क्या कंडीशन है सब गांव में, गंदगी वगैरह
अभी कंडीशन ऐसी पूरी गंदगी है पूरे गांव में.
इससे क्या हो रहा है?
5 नंबर वार्ड की कंडीशन है कि गटर का पानी है इसमें आ रहा नल में, पूरा पानी उकल रहा है. देखो तुम, इस पे कोई ख्याल नहीं दे रहा ना ग्राम पंचायत सदस्य ना कोई ख्याल देता का हमारी बात पे. बस वो आ रही सब कीड़े आ रहे इसमें पानी में, संडास उल्टे सब भरती है लोग, 10-12 लोग पाँच को भरती है हमारे. हाँ, ग्राम सब बोलते हैं ना कोई आवल लेता हमारा, कोई नहीं लेता. पानी उबलला, ये देखिए पानी उबलना चालू है. हाँ, कहीं 10-12 लोग कहीं पाचर में भरती है हमारे उल्टी संडास में, अजहरी नगर देवलिया के.
मेरा नाम शकील सुलेमान उर्फ बुरु शेखे, रहने वाला मैं कुऱ्हाड खुर्द, तालुका पाचोरा, देवळे अजहरी नगर. गेलेल्या 40 वर्षापासून हे मोहल्ल्याची समस्या आहे. ग्रामपंचायतला गेले का आमची तक्रार कोणी घेत नाही. घेऊ पाहू येऊ ही बस हे शब्दावर गेल्यापासून आमचे आजोबा, माय स्वतंत्र पप्पा ते सुद्धा चालले गेले. गेल्या 35 वर्षापासून इकडे लाईटचे खंबे नाही आहे, गटाराचा पाणीची बिलकुल व्यवस्था नाही आहे. प्लस त्याच्यामध्ये आम्ही ग्रामपंचायतला गेले का ते एवढंच बोलता, येऊ पाहुणा, घरपट्ट्या भरा, पहिले नलपट्ट्या भरा, हे पुरा गाव क्लिअर आहे. आणि वार्ड क्रमांक 5ची थकीत आहे का एवढा हा घाणीचा असा विषय आहे का बिलकुल घाण बिलकुल घराच्या समोर आहे. ते बकेटा दिलेला आहे. एक दिवस नगर ते ग्रामपंचायतची गाडी इकडे येत नाही, घंटा गाडी बिलकुल येत नाही. आम्ही बोलले तर ते कानाच्या बाहेर फेकता. हो, वारंवार नाही म्हणजे एकदम बोर झालेले. आम्ही वार्ड क्रमांक 5 मधून आम्ही बानुबाई फारुख यांना आम्ही निवडून आणून दिलेले. जगदीश भाऊ तेलीची बाई सोनाली तेली त्यांना पण निवडून आणून दिलेले. प्लस ते इम्रान चेअरमन त्यांना पण आम्ही निवडून आणून दिलेले.
लोक काही आजारी वगैरे?
हा, आजारी म्हणजे रोजचे तुमचे पेशंट, आमचे पेशंट पाचोऱ्यामध्ये तपास करू शकता का वार्ड क्रमांक 5चे देवळ्यातले कुळामधले पोरं किती ऍडमिट आहे रोजचे.
डास, मच्छर?
हा, डास मच्छर डेली सर्व्हिस आहे इकडे. पिण्याच्या पाण्याची तर बिलकुल सांगू नका, पिण्याचा गटरचा पाणी येतंय तेल लगेच तर तुम्ही महिलाची स्वच्छ आता उघड्यावर बसताय डायरेक्ट.
शौचालय तर
बिलकुल नाही, स्वच्छता बांधलेलं आहे ते रोडा पॉवर हाऊसच्या समोर, पण त्याच्यात पाण्याची व्यवस्था ते असं काहीच नाही. हा.
भ्रष्टाचारच झालेला आहे.
हा, कोणी हा?
भ्रष्टाचार झालेला.
भ्रष्टाचार झालेला आहे. ते मोहल्ल्यातला बिलकुल 1 रुपयाचा काम होत नाही. हा ग्रामपंचायतचा जो विषय आहे, आम्ही मागायला गेले का ते एवढाच बोलता आम्हाला, घरपट्ट्या भरा पहिले अगोदर, नलपट्ट्या भरा, आम्हाला एवढा बोलून ताणून देता.
अंगणवाडी आहे का?
नाही, अंगणवाडी आमची तिकडे नाही, आमच्या 5 नंबर का वार्डामध्ये नाहीये.
तुमच्या मोहल्ल्यात अंगणवाडी? मुलं असतील लहान मुलं?
अजहरी नगरमध्ये लहान मुलं प्रत्येकच्या घरी दोन दोन तीन तीन आहे.
जवळजवळ 3 ते 300 मुलं.
हा, 300 मुलं आहे.
पण अंगणवाडी नाही.
नाही, अंगणवाडी आमच्या अजरी नगरला नाही आहे.
तुम्हाला काय काय पाहिजे?
आम्हाला येस पाहिजे. हा, आम्हाला येस पाहिजे. काहीकडे आम्हाला पहिले स्टार्टिंगला पियाचा पाणीचा बिलकुल व्यवस्था आहे नाही, सांडपाणीची बिलकुल आहे नाही. आणि मेन मुद्दा असा आहे का सांडपाणी निघायला बिलकुल तयार आहे नाही. आणि लाईटचे खंब्यामुळे माय खुद स्वतः पप्पा ते वारून गेले बोलत बोलत. आता मी 35 वर्षाचा झाला तेव्हा लोक पोळं येत नाही. सरपंच साहेब ते आता कोणी कोणी काय करायला तयार नाहीये.
आता तुमच्या घरात लाईट अशीच आकडे म्हणजे काहीतरी वेगळ्या पद्धतीने.
नाही, कमीत कमी 700 फुटावरून मी ना वायर आणले, 700 फुटावरून वायर आणले. एखादी कोणी वायर तुटला, वारा वा धरणार, त्याची जबाबदार राहील कोण? ग्रामपंचायत यायची हे.
स्ट्रीट लाईट नाही का इकडे?
नाही.
पूर्ण अंधार असतो.
ना, पुरा अंधार आहे. याने प्लस ग्रामपंचायतना कुऱ्हाडमध्ये 14-15 कॅमेरे लावले, मोल्ल्यात एक कॅमेरा सुद्धा नाही आहे. हा, 5 नंबर वार्डनी पुरा मोल्ल्यामध्ये एक कॅमेरा सुद्धा लावलेला नाही आहे.
कॅमेरा पाहिजे.
हा, कॅमेरा पाहिजे, तेवढी आम्हाला आमची तेवढी अपेक्षा आहे. आणि प्लस मी गिरीश महाजन मंत्री साहेबांना पण लेटर दिलेला आहे, त्याचे फोटो वगैरे माझ्याकडे सर्व ऑलरेडी आहे.
बरं, तुम्हाला दवाखान्याचं काम पडलं तर कुठे जावं लागतं?
डायरेक्ट पाचोरा.
इथे तुमच्या गावात नाहीये का?
नाही, आमच्या दवाखान्यात असा मोठा दवाखाना नाही आहे. हा.
आता जर तुमच्या सुविधा नाही मिळाल्या तर तुम्ही काही मोर्चे वगैरे काढ?
मग आम्ही सर्व पुरा लेडीजले काढून मोर्चा मी तहसीलदारला घेऊन जाईन.
मैं बोल रहा अब्दुल उस्मान काकर, हम 5 नंबर वार्ड में रहते हैं, देवले में, कुराड़ शहर में।
कोणता गाव? कोणता गाव?
कुराड़ शहर में। ये हमारे देवले के अंदर ना तो रोड है, ना खंबे है, ना पानी है। अब ये ऐसा ये शादी हॉल है, ये पानी तुम रहा। हाँ, अब हमने शादी का पानी में करना। हाँ, इसमें मच्छर हो रहे, घान हो रही, डुक्कर फिर रहे, आने जाने को जगह नहीं है। इसमें हमको मुरुम डाल के होना, कंपाउंड वाल होना। ये इधर के ये घर है। अब ये बेचारे गरीब परिस्थिति के घर है, इनके घरों में जाके देखो तुम, मक्खिया, मच्छर, डांस, कुत्ते घुस जा रहे, बिल्ले घुस जा रहे, ये पानी में डुक्कर रहते रात दिन। हाँ, हमने करना तो करना क्या? सरपंच ध्यान नहीं दे रहा हमारे ऊपर। हम जाते ग्राम पंचायत में, वो हमारे को कुछ सुध पुकार लेती नहीं। हमको बस इतना बोलते हो, आ जाओ हो जाएगा, आ जाओ कर देंगे। 4 साल हो गए, 4.5 साल हो गए सरपंचों को आने को।
चुनाव के टाइम पे इधर आते, बाद में आते?
हाँ, चुनाव मांगने आते, बाकी काम देखने नहीं आते। अभी हमारे तरफ उधर वो देखो, वो मेरा घर बनना चालू है, उधर ना तो पीने का पानी है ना तो खंबा है। अब हमने पीने का पानी लाना कहाँ से, लेट लाना कहाँ से? हाँ, 70-70 फुट पे से हम वायरा डाल के लेट ला रहे। अभी वायरा कभी टूट गया तो इसका जवाबदार ग्राम पंचायत रही नहीं क्या? कोई मरा गड़ा फिर घरपट्टी नलपट्टी सब क्लियर है हमारा।
कमेटा भर रहे क्या तुम? सरपंच क्या बोलता है?
सरपंच सुध पुकारत नहीं ले रहा, कोई नहीं आता।
ग्रामसेवक आता ही नहीं.
ग्राम सेवक कौन है वो नहीं देखे हमने।
काकर, वार्ड क्रमांक 1, कुऱ्हाड खुर्द, तालुका पाचोरा.
तुमच्या समस्या काय?
आमची समस्या असे दादा की 4-5 वर्ष झाले गावात काहीच विकास नाही केला इकडे आमच्याकडे. हे बघा, पाऊस असा पाऊस पडतो, घरात पाणी फिरतो डायरेक्ट. हे बघा, गडरची व्यवस्था नाही आहे. आणि डेंग्यू इकडे आमच्याकडे एक आरोग्यामध्ये आता उस्मान इस्माईल काकर त्यांच्या मुलगाला डेंग्यू झालाय.
कुठे ऍडमिट होतो?
ते आता औरंगाबादले.
इकडे सांडपाण्याच्या गटारी केल्या होत्या का?
करेल होते, पण गटरचं काम बघा तुम्ही, अपुरं झालंय, अपुरं काम आहे. हे बघा, 6 महिना ते आणले होते इकडे, इकडे काम केले पण अपुरं केले काम.
साफसफाई होत नाही.
काहीच नाही. गटर ब्लॉक आहे दादा, हे बघा, पूर्ण गटर ब्लॉक आहे, पाणी निघतं नाही इकडे.
पिण्याच्या पाण्याची व्यवस्था काय?
पिण्याच्या पाण्याची व्यवस्था येते आता, लेकिन इतकी क्लिअर नाही येते पाणी.
अशुद्ध पाणी येतं.
अशुद्ध पाणी आहे.
कारण ते पाईप
आणि
अजून?
अजून रोड नाही आहे, गटरच नाही आहे.
काही झालं पाहिजे असं
मग हिचं काम काहीच नाही आहे, ग्रामपंचायतच्या हिच्यावर लक्षच नाही डायरेक्ट.
ये 4 महीने से पाइप फुटेल है. मैं जावेद चांद दबड़े, ये 4 महीने से पाइप फुटेल है. इसका पानी गटर में जाता डायरेक्ट, गटर का पानी इसमें, पीने को गंदा पानी आता. 4 महीने से गए थे पण कोई सुनता नहीं, सरपंच नहीं है. हाँ, सुनता कोई नहीं. गरम से कुछ भी नहीं बोलता, बस नहीं आके चक्कर मार के चल जाता.